वाडे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच उषाबाई अशोक परदेशी, रोहन परदेशी यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत मुंबई येथे जाहीर प्रवेश. वाडे तालुका भडगाव येथील ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच उषाबाई अशोक परदेशी, रोहन अशोक परदेशी या दोघांनी मार्च 13 रोजी मुंबई येथे मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी खासदार उन्मेषदादा पाटील, पाचोरा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, संपर्क प्रमुख संजय सावंत, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, डॉक्टर अस्मिता पाटील, भडगाव माजी नगरसेविका योजनाताई पाटील, जे.के. विजय नथू साळुंखे गोंडगाव येथील पाटील, श्री चेतन पाटील, श्री रवींद्र पाटील यांचेसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.